आज शिवशक्ती urban cooperative bank limited Barshi यांची 26वी सर्वसाधारण सभा मराठा मंदिर इथं आयोजित करण्यात आली होती. सर्वसामान्य सभासदाला एकच ही सर्वोच्च बॉडी मानली जाते, सर्वसाधारण सभा ही शासकीय प्रमाणानुसार. परंतु सर्व सभासद उत्सुकतेने त्या बैठकीसाठी गेले होते. आम्ही गेल्या गेल्या बँक प्रशासनाला रिक्वेस्ट केली होती की आपण सभासदांनाच फक्त आत प्रवेश द्या, म्हणजे काही गोष्टी जेव्हा मतदानाच्या होतात तेव्हा खऱ्या गोष्टी कळतील. परंतु त्यांनी तसं करण्याला मज्जाव केला आणि बरेच आमचे सभासद नसलेले व्यक्ती तिथं आलेल्या होत्या. आणि मग सर्वसाधारण सभा सुरू झाली आणि आम्ही प्रश्न विचारायच्या आतच माननीय चेअरमन म्हणाले की 1 ते 12 विषय तुम्हाला मिळालेत का, आणि मिळालेत तर मंजूर का, आणि आवाजी मतदानाने मंजूर करून घेतले गेले. त्यावर आम्ही हरकती घ्यायचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी राष्ट्रगीत सुरू केल्यामुळं आमचा नाईलाज झाला. राष्ट्रगीताचा सन्मान ठेवायच्यामुळं आम्ही सगळे गप्प बसलो. आणि राष्ट्रगीतानंतर जेव्हा आम्ही त्यांच्याबरोबर अपील करायचा प्रयत्न केला तेव्हा तिथल्या स्थानिक गुंडांनी आमच्या काही लोकांच्या अंगावर येऊन आम्ही काही सभासदांसाठी नोट आणलेल्या होत्या, परंतु त्या हिसकावून घेऊन ही सभा उधळून लावली आणि जेवायला बोलवलं. अशा परिस्थितीमध्ये आमची 26वी सर्वसाधारण सभा शिवशक्तीची पार पडली.